आपल्या सगळ्यांचंच एक स्वप्न असतं नाही का, की आपलं स्वतःचे घर असावं. पण हे स्वप्न आणि आजची आर्थिक परिस्थिती यात जमीन आसमानाचा फरक आहे. चला, आज आपण हेच आर्थिक सत्य जरा जवळून बघूया.
मग खरा प्रश्न काय आहे की स्वतःचं घर घेणं हे आपल्या कष्टाच्या कमाईचं सार्थक करणारं एक सुंदर स्वप्न आहे की नकळतपणे आपल्याला एका आर्थिक सापळ्यात अडकवून ठेवतं? सगळ्यात आधी आपण या स्वप्नाबद्दल बोलूया. म्हणजे आपल्या डोक्यावर हक्काचं छप्पर असावं ही काही फक्त एक गरज नाहीये, ही एक भावना आहे, एक इमोशनल सिक्युरिटी आहे जी आपल्या मनात खोलवर रुजलेली असते. पण स्वप्न कितीही सुंदर असलं तरी वास्तव थोडं वेगळं असतं. जेव्हा हे भावनिक स्वप्न गणिताच्या कसोटीवर उतरतं ना, तेव्हा चित्र एकदम पालटतं. आणि हे सगळ्यात जास्त जाणवतं ते मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरांमध्ये.
किती? तर साधारणपणे एक कोटी रुपये. हो, बरोबर ऐकलत, एक कोटी. हा आकडा ऐकूनच अनेकांना धक्का बसतो. आणि खरं तर सगळं आर्थिक गणित इथूनच सुरू होतं.
चला, आता जरा थेट गणिताकडे वळूया. एका बाजूला ठेवूया घराचं भाडं आणि दुसऱ्या बाजूला ठेवूया घराचा ई एम I. बघूया तरी की या दोन्हींमध्ये फरक नेमका किती आहे.
आता बघा, हा फरक किती मोठा आहे. समजा एक कोटी रुपयांचं घर आहे, त्याचं महिन्याचं भाडं किती असेल? साधारणपणे पंचवीस ते तीस हजार रुपये. पण त्याच घरासाठी जर होम लोन घेतलं तर त्याचा ई एम I किती असेल? तो थेट जातो ऐंशी ते नव्वद हजारांवर. म्हणजे बघा, फरक किती प्रचंड आहे. याचाच अर्थ काय की घर विकत घेण्याऐवजी जर भाड्याने राहिलो तर दर महिन्याला जवळपास पन्नास हजार रुपये वाचू शकतात. आणि ही जी बचत आहे ना, ही आपल्या भविष्याच्या आर्थिक नियोजनाचा एक मजबूत पाया ठरू शकते.
ठीक आहे, मग प्रश्न असा येतो की हे जे दर महिन्याला पन्नास हजार रुपये वाचतायत त्यांचं करायचं काय? आणि इथेच गुंतवणुकीची खरी ताकद समोर येते.
तर आपण बोलतोय एस I P बद्दल, म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. नाव मोठं असलं तरी गोष्ट अगदी सोपी आहे. यात काय होतं की तुम्ही दर महिन्याला एक ठराविक रक्कम गुंतवता आणि मग चक्रवाढ व्याजाची जादू, कंपाऊंडिंगची पॉवर त्यावर काम करते आणि रक्कम वाढत जाते. आता फक्त एक कल्पना करून बघा की हे वाचवलेले पन्नास हजार रुपये आपण दर महिन्याला वीस वर्षांसाठी एस I पीमध्ये गुंतवले. सुरुवातीला कदाचित वाढ थोडी हळू वाटेल, पण जसजशी वर्ष पुढे जातील, विशेषतः दहा वर्षानंतर चक्रवाढ व्याजाचा खरा खेळ सुरू होतो आणि वीस वर्षांच्या शेवटी जी रक्कम उभी राहते ती खरंच आश्चर्यकारक असू शकते.
आणि हाच हाच या संपूर्ण विश्लेषणाचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. वीस वर्षानंतर त्या गुंतवणुकीतून मिळणारा परतावा हा त्याच वीस वर्षात घराच्या किमतीत झालेल्या वाढीपेक्षा खूप खूप जास्त असू शकतो. ही गोष्ट नीट समजून घेण्यासारखी आहे.
मग आता निर्णय घ्यायचा कसा? फक्त भावनेच्या आहारी जाऊन की निव्वळ आर्थिक गणित बघून? खरं तर या दोन्हींमध्ये एक योग्य संतुलन साधणं खूप गरजेचं आहे.
एक गोष्ट आपण स्पष्ट करूया, घर घेणं हे वाईट आहे असं अजिबात नाहीये. स्वतःच्या घरात राहण्याने जे भावनिक स्थैर्य मिळतं त्याची तुलना कशाशीच होऊ शकत नाही. पण मुद्दा एवढाच आहे की तो निर्णय आपल्या आर्थिक परिस्थितीला झेपणारा हवा.
म्हणून या सगळ्यातून एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे. घर घेण्याचा निर्णय हा भावना आणि गणित यांचं मिश्रण आहे. भावनांना नक्कीच महत्त्व द्या, पण त्या निर्णयाचा पाया तो मात्र पक्का आर्थिक गणिताचाच असायला हवा.
आणि हे अगदी खरं आहे, नाही का? अनेकदा काय होतं की आपण घरमालकाच्या रोजच्या कटकटीला कंटाळतो आणि त्यातून सुटका मिळवण्यासाठी बँकेचा भला मोठा ई एम I गळ्यात बांधून घेतो. पण हे म्हणजे आगीतून उठून थेट फुफाट्यात पडण्यासारखंच आहे.
शेवटी हा निर्णय प्रत्येकाचा वैयक्तिक आहे. प्रत्येकाची परिस्थिती वेगळी आहे. पण एक गोष्ट नक्की, भावना आणि गणित यांचा ताळमेळ साधा आणि मगच विचार करा की आपल्या भविष्यासाठी योग्य आर्थिक निर्णय नेमका कोणता आहे.